बावन्न पत्त्यांचा जुगार आधी शेतशिवारात किंवा कुणाच्या घरात लपून छपून खेळायचे. आता मात्र अनेक बहाद्दर चक्क हॉटेलचा आड घेऊन बावन्न पत्त्यांचा जुगार खेळण्यासाठी शक्कल लढवीत आहे. अशाच बावन्न पत्त्यांचा जुगार खेळणाऱ्यावर दर्यापूर पोलिसांनी छापा टाकून धडक कारवाई केली. दर्यापूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या बनोसा येथील गप्पा गोष्टी या हॉटेलमध्ये दर्यापूर पोलिसांनी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकून मोठी कारवाई केली. बावन्न पत्त्यांचा जुगार सुरू असल्याची माहिती मिळताच दर्यापूर पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या नेतृत्वात पथकाने हॉटेलवर छापा टाकला. पोलीस येताच अनेक जुगाऱ्यांनी पोबारा केला. मात्र सहा जणांना घटनास्थळीच अटक करण्यात आली. जुगार कारवाईत पोलिसांनी एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात येऊन दर्यापूर पोलिसात जुगारी विरुद्ध कारवाई करण्यात आली. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने दर्यापूर पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक रोहित सोनटक्के, पोलीस कर्मचारी निवृत्ती बरकट, सचिन जाधव, अनिल आडे यांनी केली आहे.